Story Hubमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. चला तर मग बघूया आजची एक नवीन गोष्ट. गोष्टीचे नाव आहे स्मार्टफोनचा धोका. सूरज एक उत्साही मुलगा होता. त्याला त्याच्या स्मार्टफोनवरून गेम्स, सोशल मीडिया आणि नवनवीन ॲप्स वापरण्याचे खूप वेड लागले होते. रोज त्याचा सगळा वेळ हा स्मार्टफोनवरच जात होता. त्याच्या मित्रांना ते पाहून खूप चिंता वाटू लागली. पण सूरज नेहमी हसून म्हणायचा, अरे मी तर स्मार्टफोनवरच सगळं करतोय, माझं काही चुकत नाही. एक दिवस असा आला, त्याच्या मित्रांनी त्याच्यासोबत एक सट्टा लावला. सट्टा म्हणजेच चॅलेंज. तू एक दिवस स्मार्टफोनशिवाय जगून दाखव आणि मग बघ काय होतंय ते. सूरज निसंकोचपणे म्हणाला, हां, हे तर साधं आहे. दुसऱ्या दिवशी सूरजसोबत एक अद्भुत गोष्ट घडली. ती म्हणजे स्मार्टफोन न घेतल्यामुळे त्याला एक नवीन अनुभव मिळाला. तो नेहमीपेक्षा जास्त शांत वाटत होता. त्याला सकाळी उठायला सुद्धा उशीर झाला, पण त्याने प्राप्त वेळेत उठून घरचे काम सुरू केले. नंतर त्याने मित्रांसोबत मोकळ्या मनाने गप्पा मारल्या आणि एवढंच काय, त्याला कळाले की आपल्याला स्मार्टफोनशिवाय किती आनंद मिळू शकतो हे लक्षात आले. तिसऱ्या दिवशी सूरज नेहमीच्या स्मार्टफोनच्या वापराला कमी करून त्याने त्याचे वेळापत्रक स्थिर ठेवायला सुरुवात केली. तात्पर्याची गोष्ट एवढीच की स्मार्टफोन आणि तंत्रज्ञान आपल्याला एक नवीन जग दाखवते, पण ते फक्त थोड्या वेळासाठी. त्यापासून दूर राहून जीवनाचे साधे आनंदही जगायला हवे. थोडा विराम घेतल्यास आयुष्य अधिक शांत आणि आनंदी होऊ शकते. कशी वाटली गोष्ट? आवडली असेल तर लाईक, शेअर, कमेंट आणि हां, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.